नमस्कार शेतकरी मित्रांनो.
काही शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली आहे, ते कुठले शेतकरी आहे त्या संदर्भात हा GR आलेला आहे. तर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशा नवीन व्हिडिओ अपडेटसाठी. तर संपूर्ण व्हिडिओ आपण बघूया. चला तर मग शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत हा अठ्ठावीस फेब्रुवारी झाली झालेला GR आहे. या जी आरमध्ये संपूर्ण माहिती बघूया. तर प्रस्तावना, राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थिती बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना पीक कर्जमाफी करण्याच्या योजनेअंतर्गत आत्तापर्यंत बावन्न लाख पा इतकी रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. सदर योजनेच्या अनुषंगाने सहकारी आयुक्त पुणे यांनी संदर्भ क्रमांक पाचच्या पत्रान्वये तीन लाख एकोणऐंशी लाख निधी वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केलेला आहे. त्यानुसार सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीससाठी सन दोन हजार तेवीसच्या या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे तीन लाख एकोणऐंशी लाख इतका निधी मंजूर करण्यात आला. त्यानुसार हा निधी वित विस्तरणाचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. हा शासनाचा निर्णय. तर शासन निर्णयामध्ये दोन हजार तेवीस चोवीससाठी जे दोन हजार तेवीसचं जे हा हिवाळी अधिवेशनाची पुरवणी मागणीद्वारे तीन लाख एकोणऐंशी इतका निधी मंजूर झाला. त्याबद्दल हा सत्तर टक्के म्हणजे परिपत्रकाच्या रोजी मंजूर झालेल्या सत्तर टक्के निर्णयापैकी दोनशे पासष्ट लाख त्र्याण्णव हजार फक्त एवढा निधी राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमुळे अतिवृष्टी झा उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना पीक कर्जमाफी करण्याबाबत सहाय्य हा अर्थसहाय्य घेऊन लेखशीर्षा अंतर्गत वितरित करण्याचा हा शासनास मान्यता देण्यात आलेली आहे. असा हा महत्त्वाचा GR होता. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. नवीन आला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला GR पाहिजे असेल आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलवर दिलेला आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करा. चला तर मित्रांनो, भेटू अशा नवीन व्हिडिओ अपडेटसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.